नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील 3 दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे 14, 15 आणि 16 सप्टेंबर 2025 या तारखेचा. तर या तारखेच्या दरम्यान वातावरणामध्ये मोठा बदल होऊन वादळ तीव्र होत आहे आणि या वादळाचा परिणाम महाराष्ट्रात बहुतांश ठिकाणी जबरदस्त पाऊस, काही ठिकाणी ढगफुटी सदृश पावसाचा जोर, विजांचा कडकडाट, जोरदार वारा, मेघगर्जनेसह बघायला मिळणार आहे. सविस्तर अंदाज जाणून घेऊया. पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. पुढील 3 दिवसामध्ये वातावरणामध्ये मोठा बदल बघायला मिळणार आहे. 14, 15 आणि 16 सप्टेंबर 2025 या तारखेला जबरदस्त पावसाचा जोर महाराष्ट्रात बहुतांश ठिकाणी जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह या पावसाचा अंदाज राहील. वाऱ्याचा वेग देखील जास्त असून विजांचा कडकडाट देखील जबरदस्त राहील. त्यामुळे महाराष्ट्रात काही ठिकाणी ढगफुटी सदृश्य पाऊस तर काही भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तर सविस्तर अंदाज जाणून घेऊया महाराष्ट्राचा पुढील 3 दिवसाचा 14, 15 आणि 16 सप्टेंबर 2025 या तारखेचा. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे पावसाची स्थिती ही केरळ, कर्नाटक, गोवा मध्यम स्वरूपात राहील. तमिळनाडू, तेलंगणाच्या भागात हलका पाऊस राहील आणि तसेच भारताच्या पूर्वेकडे नेल्लोर, नंद्याल, बल्लारी, हैदराबाद, विजयवाडा मध्यम स्वरूपात राहील. विशाखापट्टणम, जगदलपूर, कांतामल, भुवनेश्वरलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. कोरबा, राऊरकेला, धनबाद, कोलकाता जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तसे महाराष्ट्राकडे बहुतांश ठिकाणी या पावसाचा जोर जबरदस्त राहील. सविस्तर अंदाज जाणून घेऊया. तर सुरुवात करूया दक्षिण कोकणापासून. तर दक्षिण कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यापासून सुरुवात करूया. तर सिंधुदुर्ग जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज सावंतवाडी, अंबोली, चांदगड, रामगड, बंडा जोरदार पावसाचा अंदाज राहील. पारसेम, मपासा तसेच बेडशी, बिचोलियम, अंजुनियम जोरदार पावसाचा अंदाज आहे. कर्नाटक राज्याचा परिसर बाची, बेळगाव, धामणे, राणाकुंडे, खानापूर, नेठुरगुंजी मध्यम ते तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. आणि सिंधुदुर्ग जिल्ह्याकडे वेंगुर्ला, म्हापण, कुडल, मालवण तुफान पावसाचा अंदाज आहे. कडेगाव, पटेगाव, तिघळा, कणकवली, वायगणी, पोईपकासल जबरदस्त पावसाचा अंदाज राहील.
रत्नागिरी जिल्ह्याकडे कुणकेश्वर, विजयदुर्ग, वडापेठ, पूर्णगड, रत्नागिरी, नेरवा, मुलगुण या भागातही जोरदार ते अतिजोरदार पावसाचा अंदाज हा किनारपट्टीच्या भागात राहील. आणि पोंडा, राधानगरी, खारेपाटण, गगनबावडा अतिमुसळधार स्वरूपात राहील. राजापूर, रेपटण, लांजा, बेलकर, सकरपा, संगमेश्वर, माखंजन या भागातही अतिवृष्टीचा जोर राहील. कोल्हापूर जिल्ह्याकडे मलकापूर, कोकरूड, परळा, सांगोलाई जोरदार पावसाचा अंदाज आहे. किनी, कोडाली, अष्टा, ज्योतिबहिल मुसळधार पावसाचा अंदाज राहील. कोल्हापूर, इस्पुर्ली, कागल, जैनवाडी, राधानगरी, बिद्री, निपाणी, गारगोटी, कापसीलाई अतिवृष्टीसारखा पाऊस पुढील 3 दिवसात राहील. अजरा, नेसरी, अड्डाला जोरदार पावसाचा अंदाज आहे. सांगली जिल्ह्याकडे गोकाक, अलकंगीलाई मध्यम स्वरूपात राहील. चिकोडी, रायबाग, हिडकल, देवणकाठी तसेच शिरगोपी, कोडाचीलाई अतिवृष्टीचा जोर राहील. इचलकरंजी, शिरळ, सांगली, मालगाव, देसिंग, तासगाव, अष्टा या भागातही अतिवृष्टीचा जोर बघायला मिळणार आहे. जळकाटी, किरंगी, अडाली, तेलसंग, कानामडी, धागलपूर, बिलर्जत, नागज, कुची ढगफुटी सदृश पावसाचा अंदाज या भागात राहील. तसेच सातारा जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता इस्लामपूर, नरसिंहपूर, मेढा, उडाले जोरदार स्वरूपात राहील. विटा, खानापूरलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. कराड, कडेगाव, उमराज, पुसेवली, औंध, वडूज, नेंदाल, दहिवाडी इकडे अतिमुसळधार पावसाचा अंदाज आहे. सातारा, कोरेगाव, मोल, दिक्सल, नांदल, फलटण, बराड, शिंगणापूर, खंडाळा इकडे जोरदार पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाणी बघायला मिळणार आहे. तर सातारा जिल्ह्याच्या पश्चिम भागामध्ये कोयना, पठाण, अरळ, अरवाडे, वसोटपोट, लोटे, चिपळूण, सागदेवलाई जोरदार स्वरूपात राहील. गुहागर, मार्ग, तांबे इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. दापोली, पाचपाणी, कलसीत, मंदनगरलाई मध्यम स्वरूपात राहील. महाबळेश्वर, वाई, रावडी, बोर, शिरवळ, खंडाळा मध्यम पावसाचा अंदाज आहे. मंडणगड, पोलादपूर, महाड, वर्धन, गोरेगावलाई जोरदार पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाण राहील. तसेच पावसाची स्थितीही सोलापूर जिल्ह्याकडे जबरदस्त राहील. बारामती, लुसुंबे अतिजोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. अकलूज, माळशिरस, बेलापूर, पिलवी, भालवानी, पंढरपूर, महूद बुद्रुक, खर्डी, दिगाची या भागातील अतिवृष्टीचा जोर बघायला मिळणार आहे. बराड शिंगणापूरलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. करकंब, शेतपल, अंगार, मोल, वडोला, तांदवाडीलाही ढगफुटी सदृश पावसाचा अंदाज राहील. भालवानी, पंढरपूर, खर्डी, मंगळवेढा, मारवाडे, आटपाडी, चिनके, सांगोळे या बहुतांश ठिकाणी ढगफुटी सदृश पावसाचा अंदाज आहे. नळदुर्ग, ओटीलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. वळसंग, अक्कलकोट, सल्लागर, वडगरी, अलूर, तुगाव, उज्जैन, घोटाला इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. अतिवृष्टीसारखा पाऊस परांडा, वेरबंगा, पानेगाव, बार्शी, वांगी, केरन, कोंडे, सेल्सस, करमाळा या भागात बघायला मिळणार आहे. तसेच मध्य महाराष्ट्रातील अहिल्यानगरच्या भागामध्ये राशीन, कर्जत, जळगाव, मिरजगाव आणि पारेगाव, सुद्रुक, श्रीगोंदा इकडे तुफान पावसाचा अंदाज राहील.
अहिल्यानगरच्या भागामध्ये पावसाचा अंदाजा. अहिल्यानगर, कुडगाव, पारनेर, सुपे, आल्याने, टाकीडोकेश्वर, मध, जुन्नर, ओतूर जोरदार पावसाचा अंदाज राहील. धनगरवाडी, शिरळ, माका, अमरापूर, हंसापूर, बालम टाकली तुफान पावसाचा अंदाज राहील. धाकीपाल पैठणलाही जोरदार स्वरूपात राहील. घोडेगाव, बनास, नेवासा, राहुरी, देवळी, प्रवरा, श्रीरामपूर तालुका बन इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. शिर्डी, पुलतांबा, कोपरगावला मध्यम पावसाचा अंदाज राहील. संगमनेर, अश्वी, वरवंडी, अकोला, संगमनेर, नांदूर शिंगोटे मध्यम पावसाचा जोर या भागामध्ये बघायला मिळणार आहे. तर पुणे जिल्ह्याकडे मध, जुन्नर, ओतूरलाही जोरदार स्वरूपात राहील. वाडा मंचरलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसेच चाकण, शिंदे, कसमतला जोरदार पावसाचा अंदाज राहील. कवठे, पाबल, मलठण, बांबर्डे, मठ, नार्वे, बोरी तुफान पावसाचा अंदाज राहील. राळेगाव, सुरेगाव, श्रीगोंदा, बिटकेवाडी अतिवृष्टीचा जोर या भागात राहील. पुणे, लोणी काळभोर, पुनावळे, आळंदी, दायरी तसेच शिवापूर, सासवड, जेजुरी तुफान पावसाचा अंदाज आहे. मारगाव, जेजुरीला जोरदार पावसाचा अंदाज राहील. व्याहले, लवासा, जिटे, टाला, इंदापूर, रोहा, नागठाणा, आंबेकळवण मुसळधार पावसाचा अंदाज राहील. रायगड जिल्ह्याकडे चोंडी, अलिबागला मध्यम स्वरूपात राहील. पेंचरूळ, खोपोली, कामशेतलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. कर्जत, कुसर, पेटना राहील. मुंबई, नवी मुंबईलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. उरण, मुंबई, नवी मुंबई, उमडी, मीरा भाईंदर, भिवंडी, ठाणे हलका पाऊस या भागात राहील. भिवंडी, कल्याण डोंबिवली, हिंजाले, बदलापूर, मुरबाड, आंबेगाव, शिवाले, वैशाखरे तसेच उंबरपाडा, पिलवी जोरदार पावसाचा अंदाज राहील. पालघर जिल्ह्याकडे सफाले, पालघर, बोईसर, वाणेगाव, कासाकुरुड हलका पाऊस या भागात राहील. गोडमाल, वाडा, परळी, कुडण, जव्हार, मोखाडा, त्र्यंबक, हिरापाडा जोरदार पावसाचा अंदाज आहे. इगतपुरी, आंबेवाडी, सम्राट, गुंडा, खर्डी, वैशाला इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. आणि नाशिकच्या भागाकडे पावसाचा अंदाज बघितला असता संगमनेर, अकोला, समशेरपूरलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. नांदूर शिंगोटे, शिर्डी, पुलतांबा, कोपरगावलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. तिरडे, डुबरे, सिन्नर, निमगाव, सिन्नर, मंजूर, लासलगाव, पाटोदा, कुसुमाडी, ममदापूर, बारमलाई जोरदार पावसाचा अंदाज राहील. नाशिक, देवळी, लाडाचर, शेवगा इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसेच वणी, टोटंबे, चांदवडला मध्यम स्वरूपात राहील. नांदगाव आणि मालगाव, नांद्रा आणि चाळीसगावलाही मध्यम स्वरूपात राहील. कळवण, देवळा, सौदाने, सटाणा मध्यम स्वरूपात राहील. मालेगाव, अंजंग, नामपूर, निमशेवडी, ताराबादला मध्यम हलका राहील. तसेच कुसुंबे, चिंचवड, साक्री बॅट, पिंपळणे, चोरवड मध्यम स्वरूपात राहील. नवापूर, अंमली, कोकसाने, बोरचाक, धनोरा इकडे मध्यम स्वरूपात राहील आणि देवी दुसाने, टिटाणे हलका पाऊस बघायला मिळणार आहे. दोंडाईचालाही हलका पाऊस बघायला मिळणार आहे. नंदुरबार, धनोरा आणि शहादा, खरपालीलाही मध्यम हलका राहील. अकोलगा, तलोडा इकडे हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. खेटिया, असोल, मालगाव, मुडकी, वडबिके, सांगवी, सुले, जैतपूर, गोडी, साले, धुळे जिल्ह्याचा उत्तर परिसर मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज राहील.
चिमठाणे, नांद्राणे, अंमळनेर, धुळे, अंजंग, अरबी, बोकरूड, कुसुंबे, अंचाले मध्यम पावसाचा अंदाज राहील. जळगाव जिल्ह्याकडे चोपडा, आव्हाड, आडगाव, हिरापुरा, यावल, फैजपूरलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. अमळनेर, धरणगाव, जळगाव भुसावळलाही जोरदार स्वरूपात राहील. उडाली, मुक्ताईनगरलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. जामनेर, भोरलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगरच्या भागामध्ये सायगवन, चाळीसगाव, अंबाला, कन्नड, हतनूर या भागात मुसळधार पावसाचा अंदाज राहील. तालवड, ममदापूर, बारमलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. एलगुपा, देवगाव, श्री छत्रपती संभाजीनगर, संसे, पिंपरी, काचूर, पाचूर, लिंबेजळगाव, गंगापूर, बिटकिनलाही तुफान पावसाचा अंदाज आहे. बनास, नेवासा, वडोलभैरवा, दाकेपाल, पैठण, अमरापूर, हंसापूर, पलमटकली अतिजोरदार पावसाचा अंदाज राहील. आणि जालना जिल्ह्याकडे मंगळूर, रामशेख, छोटा, तानवाडी, पानवाडी, ईश्वरनगर, गुलापांगरी, जालना, बदनापूरलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. देऊळगाव राजा, दाभाडी, हंसाबाद, सम्राटनगर, जाफराबादलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. सिल्लोड, भोकरदन, अनवा, मध्यम पावसाचा अंदाज जालना जिल्ह्याच्या या भागामध्ये बघायला मिळणार आहे. तर बीड जिल्ह्याकडे गेवराई, उमापूरलाही अतिमुसळधार पावसाचा अंदाज राहील. मांजलगाव, वडवणी, तळेगाव, शिरसोल, सोनपेठलाही अतिवृष्टीचा जोर राहील. बीड, करकंब आणि अंबळनेरला तुफान पावसाचा अंदाज आहे. यलम, चौसालाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. धारूर, केज, परळी, अंबेजोगाई, घाटनांद्रा मुसळधार पावसाचा अंदाज राहील. धाराशिवमध्ये कळंब, मासा, तारकेटबूम, पातुरखडा अतिवृष्टीचा जोर या भागात राहील. येडशी, पेठ, कामेगाव, बेंबली, भाटंजी, किल्लारी इकडे तुफान पावसाचा अंदाज आहे. बैरबंग, पाणेगाव, बार्शीलाही अतिवृष्टीचा जोर बघायला मिळणार आहे. तसेच लातूर जिल्ह्याकडे भाटंजी, किल्लारी, निलंगणा जोरदार पावसाचा अंदाज राहील. खिंतोट, औसा, भाडा, खोंड, घाटेगाव, लातूर, रेणापूर, शिरूर आणि तसेच अचोला, औराद या भागातही मुसळधार पावसाचा अंदाज राहील. बोकडा, रेणापूर, लातूर रोड, उणजुक, जळकोट, अहमदपूर इकडे तुफान पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. लातूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज आहे. लातूर, वडून, जळकोट, अहमदपूरलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. श्रीरंतपाल, अचोला, भाटंजी, किल्लारी, औराद शहाजानी, देगलूर, रुदूर या बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. रावणकोळा जोरदार स्वरूपात राहील. परभणी जिल्ह्याकडे मुखेड, कवठा, नरसी, लोहा बुजुर्ग, गंगाखेड, पालमलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. परभणी, जरी, बोरी, जिंतूर, परतूर, मट्टा, सेलू, आष्टी अतिवृष्टीचा जोर या भागात राहील. नांदेड भागाला या जिल्ह्याकडे बसमत, पूर्णा, अर्धापूर, मुखेडलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. पेटोमरी, कोंडलवाडी, धर्माबादलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. आणि तमसा, हिमायतनगर, उमरखेड, ढाकणी, किनवट, शिवानी, जेवली या भागातही जोरदार पावसाचा अंदाज आहे. मागाव, माहूरलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. हिंगोली जिल्ह्यात हिंगोली, कळमनुरी, इनापूर, मागाव, माहूरलाही मुसळधार पावसाचा अंदाज राहील.
जिल्ह्याकडे वाशिम, रिताड, मालेगाव, परतूर, महसूल, मंगरुळपीर, कर्जनाखेडा जोरदार पावसाचा अंदाज आहे. बुलढाणा जिल्ह्याकडे सापतगाव, जयपूर, रिसोड, लोणी लोणार, बीबी मेहकरलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. घाटबोरी, कुतनापूर, चिखली, केलवड, बुलढाणा मध्यम स्वरूपात राहील. आणि बुलढाणा जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये खामगाव, शेवगाव, दिघी, नांदुर्णा, दसराखेड, अतुल बुद्रुक जोरदार पावसाचा अंदाज राहील. आणि अकोला जिल्ह्याकडे अकोट, हिरवाखेड, आलेवाडी, जळगाव जामोद, हिरवाखेड, अंधुर्णा, पातुर्डा जोरदार स्वरूपात राहील. अकोला, बोरगाव मंजू, गोरेगाव, आळंदा, खामगाव, शेवगावलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. आणि अमरावती जिल्ह्याकडे मूर्तिजापूर, दर्यापूरलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. नांदगाव खंडेश्वर, चांदूर, धामणगाव रेल्वे, धामणगाव, पुलगाव, फुलेगाव, बाबुलगाव इकडे जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तसेच चांदूर बाजार, ब्राह्मणथडी, अंजनगाव सोजी जोरदार स्वरूपात राहील. आणि तसेच मोर्शी, काठी, दुर्गवाडा, जळखेडा मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज या भागात राहील. तळेगाव, अरबी, वडाणा, लाडगड, वर्धा जिल्ह्याचा परिसर इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. बुरकोकाटे, तुळजापूर, वर्धा, बरबडी, देवळी इकडे जोरदार स्वरूपात राहील. आणि यवतमाळ जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता यवतमाळ, नेर, लाटके, दारव्हा मुसळधार स्वरूपात राहील. रुई, जवई, अरणी, द्यानी, साक्री, चोंडी, पुसद, खंडाळा या भागातही जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. महागाव, माहूर कॅप, पांढरकवडा, घाटंजी, करंजी तुफान पावसाचा अंदाज राहील. वाडकी, पुणे, वडनेरलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. चंद्रपूर जिल्ह्याकडे वणी, कायर, भाटाडी, चंद्रपूर, गोगोस रोड जोरदार स्वरूपात राहील. बल्लापूर, कजवालीला मध्यम पावसाचा अंदाज आहे. सोनापूर, शिरपूरलाही मध्यम पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. चामोर्शी, गोट, गडचिरोली जिल्ह्याकडे मूलसावली, गडचिरोली, वलनी, सिंदेवाही, राजुरी जोरदार पावसाचा अंदाज राहील. कुटवाडा, चारविके, चिमूर, ब्रह्मपुरीलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. गडचिरोली जिल्ह्यामध्ये अरमोरी, तुलमाल, देसिंग, दिघुरी, कुरखेडा, पलिटोला, मालवेरा, मुरमगाव, धनोरा मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज या भागात राहील. आणि भंडारा जिल्ह्याकडे अडाईल, गोतंगाव, पावनी, भिवापूर, खैरगाव, उमरेडलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. बुटीबोरी, हिंगणा, पाचगाव आणि धामणा, कुडाली, काटोल, तोतीवाडा, डोरली, कमलेश्वरलाही जोरदार स्वरूपात राहील. कामठी, वाघोली, रामटेक, बार्शी, धर्मापुरी, असोली, कंधारी, मुरी, सावरणे जोरदार पावसाचा अंदाज राहील. अकोला, मंगरुळी, कंधारी, तुमसर, तिळा, गोंदिया जिल्ह्याकडे या बहुतांश ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. गोरेगाव, आमगाव, साक्रीटोळा तसेच डोंगरगड, देवळीलाही बहुतांश ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा. आणि तसेच तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.